एक तुफानी कुस्ती आखाड्यावरती आली. संदीप मोटे हात वरती कर, लाल पट्टी परिधान केलेला हा कंठीचा पोरगा भोसले यांच्या सराव करतो. गेल्या वर्षी या सांगली जिल्ह्याचं प्रतिनिधित्व केलं होतं, सेमी फायनल पर्यंत धडक मारले होते आणि त्याच्यावर लढणारा हा शुभम कोळेकर आरेवाडीचा गंगावेचा सराव करतो. शाहू विजय गंगावे अशी कुस्ती लागत्या. वडिलांचं नाव सखाराम कोळेकर. अशी एक तुफानी कुस्ती. कोचच्या कडला कुणी थांबू नका. एकच खुर्ची, बाकीचे मागे सरका. एक खुर्ची राहील कोच, बाकीचे मागे सरका. कुस्ती थांबवा आप्पा. एक कोच राहील, बाकीचे मागे सरका. जरा सहकार्य करा. एक सुंदर कुस्ती लागलेली आहे. लाल पट्टी परिधान केल्या संदीप मोटेला.
सिकंदर कसा पडला होता महिंद्र?
गेल्या वर्षी या सांगली जिल्ह्याचं प्रतिनिधित्व केलं होतं महाराष्ट्र केसरीसाठी. सेमी फायनल पर्यंत धडक मारलेले होते. सिकंदर शेख बरोबर त्याची कुस्ती आलेली होती. आता एक उगवता तारा लढवय्या पोरगा लढतोय आखाड्यावरती आणि त्याच्यावर लढणारा शुभम कोळेकर आरेवाडीचा. थोड्या दिवसामध्ये नावारूपाला आलेला पोरगा. अशी कुस्ती लागलेली आहे ओपनच्या गटातील. सतर्क पंच म्हणून वसंतदादा कुस्ती केंद्राचे कुस्ती कोच सुनील चंदन शिवप्पा, साईड पंच उदय खंबाळे सर, आखाडा प्रमुख NIS कुस्ती कोच प्राध्यापक नितीन शिंदे सर आणि कंट्रोलर म्हणून शिवछत्रपती पुरस्कार विजेते नामदेव बडरे सर. असा तज्ञ पंचांचा संच आहे. तुफानी कुस्तीला प्रारंभ झालेला. मशिनरी गरम व्हायला लागल्या. शुभम आक्रमक व्हायला लागलेला. संदीप मोटेला मात्र स्पर्धेचा गाढा अनुभव आहे. सुंदर एकेरी पाटण, 2 गुणांची कमाई. तिथंच भारंदाज. टाळी पाहिजे होती अशा वेळेला. टाळी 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 टाळी. सुंदर 4 गुणांची कमाई केली आहे संदीपना. कब्जा घेतला आणि भारंदाज फिरवला. महाराष्ट्र केसरीसाठी यातूनच पैलवान सांगली जिल्ह्याचं नेतृत्व करणारा फार मोठा इतिहास असणारा आपला सांगली जिल्हा. महाराष्ट्र केसरीची मानाची पहिली गदा या सांगली जिल्ह्याला रे.
इथं नाही ते
पैलवानाचं नाव दिनकर दह्यारे, गावाचं नाव दह्यारे.
कॅपवाले.
1961 ला, 1962 ला आणि जखमी असल्यामुळं संदीप मोटे प्रथम क्रमांकाचा मानकरी आणि शुभम कोळेकर द्वितीय. दोघांसाठी एकदा टाळी वाजवा, टाळी वाजवून स्वागत करा. बोला बजरंगबली की, बोला बजरंगबली की. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.